फुलंब्री तालुक्यातील साताळा पिंपरी येथील माजी सैनिक सुभेदार मेजर तथा महाराष्ट्र भूषण समाजभूषण श्री काशिनाथ पवार यांचे 25 मे रोजी सकाळी 5 वाजेच्या दरम्यान उपचार घेत असताना दुःखद निधन झाले. त्यांना 2 मुले, 1 मुलगी, पती, सुना आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. श्री काशिनाथ पवार हे डिसेंबर 1971 मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात सहभागी होते. उमदी शरीरयष्टी, मनमिळाऊ स्वभाव, देशासाठी समर्पण करण्याची तयारी, वेळेचं शिस्तबद्ध नियोजन आणि कुठल्याही कामांमध्ये स्वतःला झोकून देण्याचा स्वभाव गुण यामुळे अल्पावधीतच ते सैन्यामध्ये सर्वांना परिचित झाले. आपल्या कार्यातून चमक दाखवताना भारतीय सैन्य दलामध्ये 1973 ते 2003 या कालावधीमध्ये सुभेदार मेजर या मानांकित पदापर्यंत त्यांनी मजल मारली होती. तर 2023 मध्ये सैन्य दलातून निवृत्त झाल्यावरती समाजासाठी स्वतःला झोकून दिले आणि त्यानंतर धर्मासाठी कार्य करावे अशी प्रेरणा त्यांना मिळाली आणि विविध धार्मिक कार्यात त्यांनी आपला सहभाग नोंदवला. अनेक मोठ्या नामांकित अशा ट्रस्टमधून त्यांनी ट्रस्टी म्हणून कार्य केले आणि त्यानंतर देशाची तरुणाई सुधारली तर देश सुधारेल या भावनेमधून त्यांनी तरुणाई घडवण्याचं कार्यसुद्धा केलं आणि हे कार्य IHM कॉलेजच्या माध्यमातून त्यांनी केलं. हे कार्य करत असताना त्यांनी तरुणाईला सैनिक नेहमी तरुण अर्थात जवान असतो याचे अनेक प्रात्यक्षिकं दर्शवली. श्री काशिनाथ पवार एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी सैनिक चळवळीमध्ये प्रत्यक्ष रीतीने उतरून सैनिकाच्या न्याय हक्कासाठी marathwada विभागांमधून कार्य करण्यास सुरुवात केली आणि ती आज तागायत त्याच ताकदीने सुरू होते. marathwada विभागामध्ये कार्य करत असताना अनेक सैनिक प्रश्नांचे त्यांनी निराकरण केले. यामध्ये वीर नारीसाठी जमीन सेवार्थ आणि माजी सैनिकांना करमाफी आणि इतर अनेक प्रश्न त्यांनी विभागीय तसेच राज्य पातळीवरती मांडून समाजाची सेवा कशी केलेली आहे याचे समाजासाठी कार्य करत असताना त्यांनी कधी दिवस रात्र पाहिला नाही, स्वतःच्या तब्येतीकडे कधी लक्ष दिलं नाही. त्यामुळे साहजिकच अनेक आजारांशी त्यांना सामना करावा लागला. पण आजारांना थांबून जाईल तो सैनिक कसा? श्री काशिनाथ पवार यांनी सर्व आजारांवरती त्याच ताकदीने मात केली आणि पुन्हा सैनिक चळवळीसाठी तत्पर झाले. या कार्यामध्ये त्यांना त्यांच्या कुटुंबाने देखील खूप मोठी साथ दिली. सैनिकांसाठी महान असे कार्य करणारे श्री काशिनाथ पवार यांना आणि या कार्यामध्ये त्यांचे नेहमी साथ देणाऱ्या कुटुंबाला आणि समाजाला, सैनिक परिवाराला आज त्यांच्या निधनाने समाज पोरका झाला.